नमस्कार, मी कविता बंकापुरे. आजपासून आपण बघणार आहोत चित्रकथी. चित्रकथी ही महाराष्ट्रातली अजून एक लोककला किंवा आपण म्हणू शकतो आदिवासी कला आहे, आदिवासी चित्रकला. या कलेचा उपयोग पूर्वीच्या काळी रामायण महाभारतातल्या कथांची चित्र काढून ती दाखवून, म्हणजे जसं पपेट शो असायचे तसं ती दाखवून ती गोष्ट चित्र दाखवत दाखवत गोष्ट सांगितली जायची आणि ही देवळांमध्ये कार्यक्रम व्हायचे. ते करणारी एक आदिवासी जमात होती आणि त्या चित्रकलेला ती गोष्ट सांगत असल्यामुळे चित्र दाखवून चित्रकथी असं म्हणलं जातं. याच्यात पण सोपे आकार आहेत, काही मानवाकृती आहेत थोड्या वेगळ्या, पण बाकी जे आजूबाजूचं डिझाईन असतं किंवा सब्जेक्ट असतो तो बेसिक आपले जे गोल, त्रिकोण, चौकोन, अर्धगोल ह्यांच्यामध्येच केलेला असतो. तर सोप्याकडून सुरुवात करायची असते आपण नेहमीप्रमाणे. तसं आपण बघणार आहोत की ह्या चित्रकथीसाठी ज्या बॉर्डर वापरल्या जातात त्या कशा काढायच्या. अतिशय सोप्या बॉर्डर आहेत आणि त्याच्यातनं तुम्ही स्वतःची काही डिझाईन्स पण तयार करू शकता. तर ह्या सोप्या बॉर्डर्स आपण सुरू केलेल्या आहेत. अर्धगोल किंवा फुलासारखे गोल किंवा यू शेप तो काढून तशा बॉर्डर करायच्या असतात. बरं, आता ह्या बॉर्डर अशा प्रकारे असतात की जो प्रसंग दाखवला आहे चित्रांमध्ये त्याप्रमाणे बॉर्डर बदलत जाते. म्हणजे त्या बॉर्डरमध्ये किती बारीक काम आहे किंवा किती जास्त ब्रॉड बॉर्डर आहे त्याच्यावरती विषय ठरतो. सामान्य एखादा प्रसंग दाखवायचा असेल किंवा सामान्य माणसांच्या बरोबरचा किंवा राक्षसांबरोबरचा जर का प्रसंग दाखवायचा असेल तर बारीक बॉर्डर, साधी बॉर्डर, आणि राजा किंवा दरबारातलं असं काही एखादा प्रसंग दाखवायचा असेल तर जास्त कोरीव काम केलेल्या, आकर्षक किंवा ब्रॉड असलेल्या अशा बॉर्डर असतात. तर ह्या आपण बॉर्डर काढतोय. बघितलं तर पहिली बॉर्डर आणि आत्ता मी काढली होती ती बॉर्डर, याच्यामध्ये सगळीकडे यू शेपचा वापर केलेला आहे. काही ठिकाणी फुलांचा आहे, उभ्या रेषा आहेत, त्रिकोण आहेत, बिंदू आहेत, गोल आहेत, उभ्या आडव्या रेषा, गोल, अर्धगोल यांच्यापासूनच ह्या बॉर्डर तयार होतात. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटत आहेत, नवीन चित्रकथी हा विषय शिकायला कसं वाटतंय हे नक्की कमेंटमधनं कळवा. तुमच्या शंका असतील तर इथे खाली कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या शंका पण लिहा आणि आपण भेटत राहणारच आहोत चित्रकथी आणि अजून अशा भारतीय वेगवेगळ्या कला शिकत. काही काळाने आपण वारली, रंगीत वारली कसं काढायचं हे पण शिकणार आहोत. तसंच चित्रकथीमध्ये कुठले रंग वापरले जातात आणि ते तसेच का वापरले जातात, याच प्रकारचे रंग ह्या चित्रांना, त्या त्या प्रकारच्या चित्रांना का वापरले जातात, ह्या गोष्टी पण आपण ह्याच्यातनं शिकणार आहोत या व्हिडिओजमधनं.
तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जे तुमच्या आजूबाजूला चित्रकलेमध्ये रस असणारे असतील त्यांच्याशी शेअर करा आणि तुमचे फीडबॅक कळवत राहा. त्याच्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन बारवरती क्लिक करायला किंवा बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. चित्रकथीतल्या काही आकर्षक बॉर्डर. धन्यवाद. या चित्रांचा सराव करतानाही मी इथे आता साधं काळं स्केच पेन वापरलं आहे आणि अगदी साधे ड्रॉइंग पेपर वापरलेले आहेत. याच्यावरती तुम्ही चित्र पण काढू शकता फायनल, पण आत्ताच्या प्रॅक्टिससाठी हे केलेलं आहे. बघा, फुलाच्या पाकळीसारखा आकार आहे. अजूनही तुम्हीही काही वेगळे स्वतःचे बॉर्डर्स क्रिएट करू शकता. काही बॉर्डर ह्या खालच्या बाजूच्या वेगळ्या असतात एखाद्या चित्रामध्ये आणि एखाद्या चित्रामध्ये बॉर्डर ह्या वरच्याही बाजूला असू शकतात. पुन्हा एकदा कविता बंकापुरे चित्रकथीच्या अजून माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा कविता बंकापुरे हे यूट्यूब पेज. Thank you.